मी लातूरहून आलेलो आहे. माझ्या मित्राला घेऊन आलोय कारने. कॅन्सर पेशंट आहे. मुंबईला टाटा हॉस्पिटलला जात आहे. सकाळी 8 वाजता मला पोहोचायचं होतं. रात्री मी 10 वाजता लातूरहून निघालेलो आहे. परत पहाटे 4 वाजल्यापासून मी इथं ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. सकाळी 8 वाजता मला पोहोचायचं होतं, मी आता तिथं पोहोचू शकत नाही.
मी रात्री 3 पासून अडकलेला आहे. माझी गाडी इर्टिका आहे. एअरपोर्टचा कस्टमर घेऊन चाललो होतो. कस्टमर पण आरडत आहे, मला फ्लाईट माझी मिस होईल असं. तर मी म्हणलं बाबा पर्याय नाही, काय ट्रॉफिकमुळं कोणच काय करू शकत नाही. ह्यांनी काहीतरी ट्रॉफिकचा तोडगा काढायला पाहिजे. एक साईड तरी सिंगल लाईन किंवा मोठ्या गाड्या थांबवून जे अत्यावश्यक सेवा आहे, आपल्या मागे कुठे ॲम्ब्युलन्स आहे, बाहेर गावून लातूरून पेशंट घेऊन आलेला आहे, तरी काहीतरी त्यांनी करायला पाहिजे. आता बरेच जण या लाईनमध्ये सगळे अडकलेले आहेत.
मी 4 वाजल्यापासून उभा आहे. मी बीडवरून निघलेलो आहे. माझी गोल्डन ट्रॅव्हल्स आहे. मला माझा हा टायमिंग जे जे हॉस्पिटलचा आहे. माझ्या गाडीत कस्टमर पण असतात कधी कधी. आज आहे का नाही काय विचारलेलं नाही, पण बहुतेक असतेतच 100%. तर आम्ही 4 वाजल्यापासून अडकलेलो. तुमच्या पुढारी न्यूज मार्फत आमची विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला मोकळं करावं. कस्टमरचा टायमिंग आहे. कधी कधी एअरपोर्टचे पण असते, एअरपोर्टला पण जावं लागतं.
बीडवरून आलोय, मुंबईला जायचंय मला. मी गेल्या 15 तासापासून ऐकतोय न्यूज चॅनलवर की 15 तास झाले जवळपास हा महामार्ग बंद आहे, ठप्प पडलेला आहे आणि प्रशासनाकडे यंत्रणा नाही आहे का असा माझा प्रश्न आहे सर्वसामान्य नागरिक म्हणून. सदरील प्रशासन किंवा शासन संबंधित यंत्रणा ही झोपलेली आहे का, झोप घेते आहे का? कारण महामार्गावर पेशंट आहेत, शासकीय कामासाठी जाणारे सर्वसामान्य नागरिक आहेत, ड्रायव्हर आहेत आणि असं म्हणजे इथं असे महामार्ग म्हटल्यानंतर कुठं काही व्यवस्था पण नाही, चहा पाणी देखील पिऊ शकत नाही आहेत कुठं. ते बिगर चहा पाण्याचंच पूर्ण लोक आहेत, छोटे छोटे मुलं आहेत. कृपया या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो प्रशासनाला की तात्काळ युद्ध पातळी यंत्रणा राबवून महामार्ग मोकळा करावा.
प्रशासनाकडून पर्याय व्यवस्था काही केली जात नाही. ट्रॅफिक जेव्हा जाम होतं त्यावेळेस जुना पुणे हायवे चालू करायला काही हरकत नव्हती, परंतु तसं काही होत नाही. आणि येथे जे अडकलेले आहेत लहान मुलापासून आजारी माणसापर्यंत मुंबईकडे जाणारे, ज्यांना हॉस्पिटलसाठी जातात ते लोक इथं अडकलेले आहेत. सरकार जे टोल घेतं त्यामध्ये फक्त गतिमान प्रवासाव्यतिरिक्त जे आपत्कालीन यंत्रणा असते ती सुद्धा कार्यरत असणे व्यवस्थित योग्य आहे, परंतु त्या दृष्टीने कोणी विचार केला जात नाही. आणि हे नेहमीच असतं. पुणे मुंबईला तर कंटिन्यू ट्रॅफिक जाम असतं, त्याला काहीच पर्याय व्यवस्था केली जात नाही. टोल घेतला, आता आम्ही तिथून टोल भरून आलो पुढे, इतक्या वेळा अडकलो आहे. टोल परत गव्हर्नमेंट माघारी करणार आहे का? नाही करत ते. फक्त पैसे घेऊन अडकून बसा एवढंच फक्त बोलतं. प्रशासनाला फक्त एक गतिमान वाहतूक चालू करण्याचा सल्ला देत आहे. फक्त गतिमान रस्ते करून, फक्त रोड करून उपयोग नाही, परंतु त्याबरोबर वाहतुकी न रुकता किंवा कुठलीही खोळंबा न होता वाहतूक गतिमान होणे आवश्यक आहे.